नमस्कार मित्रांनो, संतोषच्या भावनाच्या संपत्तीवरती डाव आणि कुटुंबात निर्माण होणारा तणाव. दुसरीकडे कथेने एक वेगळंच वळण घेतलेलं आहे. भावनाच्या नावावर सगळी प्रॉपर्टी झाल्याचं कळल्यावर संतोषच्या मनात वेगवेगळे विचार सुरू होतात. त्याला वाटतं की जर भावना ठरवलं तर त्याच्या आयुष्यातील सगळे आर्थिक प्रश्न सुटतील. त्याच्या मनात एक स्वार्थी योजना तयार होते आणि तो थेट भावनाला सांगायला जातो. संतोष भावनाला समजावत असतो की भावना, तुझ्या नावावर एवढी प्रॉपर्टी आहे, जर तू ते कुटुंबासाठी वापरलीस तर आपल्या सगळ्या समस्या सुटतील, आपली आई बाबा स्वप्न पूर्ण होतील आणि आपण श्रीमंतीत जगू आणि लक्ष्मी निवासचं बांधकामही पूर्ण होईल, सगळं कसं सुंदर होईल. भावना संतोषच्या ह्या बोलण्याने चकित होते. तिला कळतं की संतोष फक्त प्रॉपर्टीबाबत विचार करतो, पण त्याच्या बोलण्यामागे एक प्रकारचा स्वार्थ असतो आणि भावनाला समज समजत नाही की ती ह्या परिस्थितीला कसं सामोरे जाईल. दरम्यान व्यंकटला संतोषचा विचार मान्य नसतो. तो संतोषला स्पष्टपणे सांगतो की भावना ही प्रॉपर्टीची मालकीण आहे आणि तिच्या इच्छेविरुद्ध आपण तिला काहीही करायला भाग पाडू शकत नाही. तिच्या निर्णयाला आदर केला पाहिजे. संतोषला व्यंकटचं बोलणं खटकतं. तो रागाने व्यंकटचा अपमान करतो आणि म्हणतो, तुझ्या बोलण्यात काहीही अर्थ नाही. तुला कधीच काही मोठं काम करता आलं नाही. फक्त सल्ले देण्यापुरताच तू राहिलेला आहेस. व्यंकट संतोषला ह्या शब्दांनी दुखवतो, पण आपल्या विचारांवरती ठाम राहतो. तो भावनाला शांतपणे समजावत म्हणतो, भावना, तुझं सुख, तुझी इच्छा आणि तुझा हक्क सर्वात महत्त्वाचा आहे. कुणाच्या दबावाखाली येऊन निर्णय घेऊ नकोस. हा तुझ्या आयुष्याचा मोठा प्रश्न आहे. संतोष आणि व्यंकटमध्ये वाद वाढतो. एकीकडे संतोष फक्त प्रॉपर्टी आणि पैशांचा विरा विचार करत असतो, तर व्यंकट भावनाचा हिताचाच विचार करतो. हा वाद पाहून लक्ष्मीही चिंतेत पडते. ती संतोषला समजावत म्हणते, संपत्तीपेक्षा कुटुंब महत्त्वाचं आहे. आपण एकत्र राहिलो तरच खरा आनंद मिळतो. ह्या प्रॉपर्टीमुळे जर कुटुंबात फूट पडली तर त्याचा काहीही उपयोग नाही. पण संतोष लक्ष्मीच्या ऐकण्यात तयार नसतो आणि त्याच्या डोक्यात फक्त प्रॉपर्टी आणि श्रीमंती फिरत असते. लक्ष्मीला वाटतं की संतोषचा हा स्वार्थपूर्ण विचार कुटुंबाला उद्ध्वस्त करू शकतो. तिथे भावना या सगळ्या गोष्टींमुळे गोंधळलेली असते. तर विचार करते की संतोषला मी कसं समजावू, प्रॉपर्टीच्या नावावर कुटुंबात तणाव वाढतोय आणि मला यातून बाहेर पडायचंय. दरम्यान आनंदीच्या कस्टडीचा मुद्दाही तापतो. सुपर्णा आणि रवी भावनाच्या विरोधात जाण्याचं ठरवतात, कारण त्यांना आनंदीची कस्टडी आपल्यालाच हवी असते. भावना आणि सिद्धू यांना कस्टडी मिळणार की नाही हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेतील पुढचा भाग खूपच रंजक ठरणार आहे. भावना संतोषचा स्वार्थ ओळखेल का? व्यंकट भावनाला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करू शकेल का? आणि सुपर्णा आणि रवी यांच्या विरोधाला भावना कशी सामोरे जाईल? आणि ह्या प्रॉपर्टीच्या मुद्द्यामुळे कुटुंबात तणाव वाढेल की एकोपा राहील? हे जाणून घेण्यासाठी लक्ष्मी निवास मालिकेतील पुढील भाग पुढील भाग नक्की बघा आणि असेच अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.